आलेत किती वाजता? एक तासाने लेट आले.
अहो तुम्हाला सांगतो, ज्या एसटी खराब आहेत ना त्या काढवले.
जाऊ पुढे.
मग अँब्युलन्स आली दहा मिनिटात, तुम्ही आला तीन तासांनी. कशी पद्धत आहे तुमच्याकडून? मग पुढे ड्रायव्हर करणार मोकळे.
नाही नाही, त्या ड्रायव्हरचं लय मोठं नशीब तुम्हाला सांगतो.
आता साहेबच सांगते आणि एसटीची चूक आहे का ड्रायव्हरची चूक आहे?
अहो
एक मिनिट. नादुरुस्त एसटी आहे का ड्रायव्हरची चूक आहे? साहेब सांगते, साहेब सांगते ना आता, समोर सांगते चूक कुणाची आहे, ड्रायव्हरची आहे का?
सव्वा आठ वाजता माझा फोन झाला तुम्हाला सांगतो.
या ठिकाणी सध्या आपल्या सोबत आता होनराव साहेब आहेत.
काय नाही साहेब, तुम्हाला सांगतो लय त्रास करतात ते सगळे अधिकारी.
होनराव साहेब, हे त्यांनी या ठिकाणी जे लोकांचा जो आक्रोश आहे या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. काय नेमकं होनराव साहेब नेमकं आता आपल्याला इथं काय सांगतायत? इथं सर्वच मीडिया प्रतिनिधी आहेत, त्यांना काय प्रत्युत्तर देतात? कारण की या मीडियानं आतापर्यंत
त्यांनी फक्त एक
अहो पत्रकार साहेब, तुम्हाला सांगतो खराब झालेले आहेत त्या करता
करमाळा तालुक्यातील नादुरुस्त बसेस विषयी प्रत्येक वेळेस या ठिकाणी मीडियानं आवाज उठवलेला आहे, सांगितले नादुरुस्त बसेस,
बरेच पळाले माणसं बाहेर आम्ही.
एक एक एसटी तुम्हाला सांगतो करमाळा तालुक्याला देत नाही ते.
परंतु त्याच्याविषयी तरी या ठिकाणी कोणतीही गंभीर दखल घेतलेली नाही.
अहो नशिबी झाड होतं म्हणून आमचे प्रवासी वाचले.
साहेब या ठिकाणी एक मिनिट साहेब, एक मिनिट एक मिनिट साहेब, या ठिकाणी गाडीची सर्व काही बघत आहेत.
त्या झाडामुळे तुम्हाला चालत
आता सध्या गाडी कशी काढायची हे बघत आहेत. तिथं लोक थांबलेले आहेत, लोकांच्या प्रश्नांची उत्तरं काय देत आहेत हे लोक प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी इथं लोक सगळे थांबलेले आहेत. तर नेमकं काय आता देत आहेत, एवढा उशीर नेमका त्यांना का झालेला आहे हे आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे.
दहा मिनिटात अँब्युलन्स आली.
अँब्युलन्स इथं लवकर येते म्हणतायत, परंतु या ठिकाणी जे आगार प्रमुख आहेत तेच या ठिकाणी का लवकर नाहीत आले?
ही लो- ही लोखंडाची गाडी बघा उशिरा
खर तर या ठिकाणी हा येथील लोकांचा आक्रोश आहे, नेमकं या ठिकाणी लोक सांगत आहेत.
आठ दिवस झालं तुटलेलं असत ते. हो का? ते जे तुटलेलं आहे का?
राहिलंच नाही ते.
केलंय ते त्यासाठीच हे केलंय, बूम लावला नाही म्हणजे सगळ्यांना घेता येईल म्हणून.
हे पहिलं तुटले ना, आता जे तुटलं एवढं तुटलेलं
हो, जाऊ, कॅमेरा दाखवा.
एक मिनिट, इकडे इथं इथं इथं
हो, कॅमेरा घ्या. कॅमेरा घ्या.
तुटलेलं आहे का? पहिलं तुटलेलं आहे.
बघा हे बघा.
हात हात काढा, हात काढा, हात काढा.
या ठिकाणी आपण पाहतोय की जो रोड आहे तो रोड नेमका केवढ्या रोडवर ही गाडी चालू चालवलेली आहे.
ही गुटकी चालली नाही, ही गुटकी आहे का इथं?
नशीब तुम्हाला सांगतो.
फार तुटलंय ते,
आहे का? हो, तुम्ही आहे का नाही? तुम्ही ही गंज पकडलेला आहे म्हणजे कितवर आहे?
कबूल करा. अहो गावाच्या जवळ दहा माणसं वाटलीत, माणसं मदतीला पळाले.
हा मी ड्रायव्हर आहे, मला माहित नाही का?
आर आर म्हणजे कोणी काय करायचं?
ही अशी एकच एसटी ना सगळ्या तालुक्यातली एसटी असेच आहेत, सगळे असेच आहेत.
सगळ्या एसट्या नाकी झाले, सगळ्या एसट्या असल्या तुम्हाला
करमाळा डेपोला एक पण
कुठे गेले ते
सांगतो.
एसटी नवीन नाही.
प्रमुख? कुठे गेले
एक
फ्री मध्ये
आगार प्रमुख?
एसटी देत नाही तुम्हाला सांगतो.
आगार प्रमुख गेले कुठे? आहेत का इथंच आहे?
एसटी तर एक बी देत नाही टायमाला.
हो साहेब इकडे या साहेब, हो इकडे या सर, दामोदर साहेब या इकडे.
एक मिनिट साहेब, या ठिकाणी एक थांबा थांबा एक मिनिट, तुम्ही तुम्ही एक मिनिट थांबा.
एका बाजूला घ्या त्यांना, एका बाजूला घ्या.
या ठिकाणी एक मिनिट, या ठिकाणी गाडीची पलटी, गाड्यांची जी नादुरुस्तीचा जो विषय आहे तो आताचा विषय नाही आहे, तो आतापर्यंत खूप दिवसापासून गाजत असलेला विषय आहे.
अण्णा जरा क्रे क्रेन क्रेनवाला आधी जरा बोलवा तर. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आंदोलन मोर्चे ह्या या ठिकाणी करण्याचे इशारे देण्यात आले तरी सुद्धा अशा गाड्या काहीच देण्यात येत आहेत.
आता सध्याला मी लगेच काही सांगू शकत नाही. आता ही जी झालंय ही गाडी आधी गाडी आधी तिथनं बाजूला काढून
विषय नादुरुस्त बस ना, विषय नादुरुस्त बस का देण्यात आली? नादुरुस्त बस का देण्यात आली?
एक मिनिट, लोकांचा लोकांचा आक्षेप आहे, तुम्ही गाडी बघायसाठी आलात, जखमींसाठी तत्परतेने आला, काय केलं ते लोकांना सांगा.
बस
एक तासाने
गाडी मला निरोप मिळा, जसा निरोप मिळाला तसं मी लगेच निघालोय. जसा मला निरोप मिळाला तसा मी लगेच निघालो.
म्हणजे तुम्ही
मला
अँब्युलन्स
जागेवर नसता, तुम्हाला सांगतो खुर्चीवर तुम्ही खुर्चीवर बसलेले असता, तुम्हाला सांगतो तुम्हाला दहा वेळा फोन करा.
सरपंचांचा मला सरपंचांचा फोन आला, फोन आल्या आल्या आम्ही लगेच निघालो. आणि
या ठिकाणी हा
काय सांगा तुम्हाला सांगतो
आणि आधी
त्यांचं तर म्हणणं त्यांचं म्हण- थांबा थांबा, त्यांचं म्हणणं आहे का आधी?
सरपंच साहेबांचा फोन आल्या आल्या निरोप मिळाल्या मिळाल्या मी लगेच लगेच तिथनं निघालो.
सरपंच साहेब कुठं आहे? सरपंच इकडे या.
त्यांनी फोन केला होता मला सरपंचांनी, असं असं झालंय म्हणून.
सरपंच इकडे, तुम्ही फोन कधी केलता?
त्यांनी फोन केल्या केल्या मी आम्ही लगेच
तुम्ही फोन किती वाजता केलाय?
आता जखमी
लगेच आम्ही पर्यायी
फोन फोन कधी केलाय तुम्ही? फोन कधी केलाय तुम्ही?
घटना घटना घडल्या घडल्या फोन केलता.
कधी तुम्ही फोन किती वाजता केलेला आहे?
मी सांगतो मी सांगतो बघून.
एक मिनिट, फोन कधी केलाय? थांबा एक मिनिट.
थांबा एकच मिनिट.
आपल्याला आगार प्रमुखाची एक किती गंभीरतेने घेता ते बघायचं आपल्याला. फोन फोन केला अठ्ठेचाळीस, तुम्हाला इथं किती वेळ लागतो येण्यासाठी?
अठ्ठेचाळीस मिनिट झालं फोन केला.
दहा मिनिट लागतात कार मिळून यायला.
अहो त्यानंतर तिथं पर्यायी बस, ते पर्यायी बसला
ॲम्ब्युलन्स चार आल्या.
इथं अपघाती अपघात झालेल्या लोकांपेक्षा
चालक ही सगळी उपलब्धता करून घ्यावी लागते. होय, इथे यायला वाट बघणं नाही, त्याला तिथली
बसची वाट बघणं गरजेचं आहे का?
काय नाही काय नाही, सगळं प्रशासन जबाबदार आहे तुम्हाला सांगतो.
पर्यायी बसच दिलेली आहे.
तुम्ही पोहोचणं गरजेचं होतं साहेब इथं.
ही दुसरी दुसरी बस लगेच. होय, मग यायला तरी यायला तरी वेळ पाहिजे.
पंधरा मिनिटाचा रस्ता आहे.
मोटरसायकल कोणाची
वेळ मिळा माहिती मिळाल्या मिळाल्या लगेच बाहेर पडले.
या या करमाळा करमाळा तालुक्याच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कधी तहसीलदारांनी करमाळा आगार प्रमुखांच्या कधी मिटिंग नाही घेतलेल्या, परंतु तुमच्या कार्यकाळामध्ये फक्त तहसीलदारांना मिटिंग घ्यावी लागलेली आहे. तरी सुद्धा यांना दुरुस्त बसेस साठी घ्यावी लागली, तरी सुद्धा मग अशा बसेस का देण्यात येते? त्याच्यावर काय कारवाई करण्यात आलेली आहे?
ह्या बसेसचं आपलं जे नेहमीच जे मेंटेनन्स चालते, देखभाल दुरुस्ती चालते, ती चालते. आता ते का तुटलं, कशामुळे तुटलं त्याच अहो
अहो, अर्धा तुटलेली टपी दिले गाडी तुम्हाला सांगतो, तुम्ही कसलं मेंटेनन्स करता तुम्ही?
गाडी ना दुरुस्ती होती.
मग नेमका मेंटेनन्स तुम्ही बघता म्हणता, हे नेमकं मेंटेनन्स काय होत आहे सांगा आधी.
असं नस असं नाही, ते असं नाही.
हो साहेब, आता आता तात्काळ आता कारवाई कार्यवाही काय चालू आहे?
ह्याच ज्या वेळेला ह्याची
जखमींच्या संदर्भात असेल
कारवाई काय सध्या?
आता आता बस सगळ्यात आधी बस बाजूला काढणे आणि लगेच त्या सोबतच बस बाजूला काढणे, त्यासोबतच त्यासोबतच जाऊन जखमींची भेट घेऊन त्यांची चौकशी करून त्यांना महामंडळाच्या नियमानुसार जी काही मदत करणं शक्य आहे तातडीनं ती लगेच केली जाईल.
जखमींना काय मदत मिळणार आहे का ते? प्रत्येक तिकिटामागे प्रत्येक तिकिटामागे
बस राहू दे, बस काढू की नंतर.
साहेब साहेब एक मिनिट, प्रत्येक एक मिनिट साहेब, फोन लावतो, एक मिनिट थांबा थांबा एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, साहेबांचा फोन आहे, एक मिनिट.
एक या ठिकाणी या ठिकाणी साहेब स्वतः
जखमींना बघा आधी, बस राहू द्या.
बस एक आपली पलटी झाली.
गाडीची पूर्ण चौकशी करा. गाडी बस काढायची.
की जे काय आगार प्रमुख आहेत होनराव साहेब यांच्याकडे या बस पलटी होण्यासंदर्भात कोणत्याही प्रकारची ठोस अशी उत्तरं नाही आहेत. ते म्हणतायत की आम्ही आम्ही चांगल्या प्रकारचीच बस दिली होती किंवा आम्ही ती मेंटेनन्स पाहतोय. जे सरपंच आहेत सरपंच त्यांनी सांगितलं की सरपंचाला आम्ही सांगितलं होतं, सरपंच सरपंचांचा ज्यावेळेस फोन झाला त्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलेलो आहे अशा प्रकारे सांगत आहेत. परंतु सरपंचाला सुद्धा आपण या ठिकाणी लगेच प्रत्यक्षात बोलवलं तर सरपंचांनी त्यांची कॉल हिस्ट्री दाखवल्यानंतर सरपंचांनी अठ्ठेचाळीस मिनिटं आधी फोन केला होता आणि जे होनराव साहेब आहेत ते म्हणत आहेत की आम्हाला पर्यायी बस व्यवस्था निर्माण करून दिल्याशिवाय आम्हाला तिथून निघता येत नव्हतं. म्हणजे लोकांच्या जीवितापेक्षा सुद्धा या ठिकाणी त्यांना पर्यायी बस व्यवस्था, कारण की इतर वेळेत त्या ठिकाणी जी लोक आहेत ते वेटिंगला थांबतात, एक एक दोन दोन तास तीन तीन तास बस मिळत नाही म्हणून ते वेटिंगला थांबतात. परंतु या ठिकाणी लोकांचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्हाला पर्यायी बस व्यवस्था म्हणजे ही पळपुटे करण्याची कारण वाट जी आहे या ठिकाणी आपल्याला इथं आपल्याला पाहायला मिळते. बस पलटी झालेली आहे, ड्रायव्हरला लागलेला आहे, यातील जे लहान मुलगा आहे त्याचा त्याचा आक्रोश होता, इथं सर्व गावकऱ्यांनी पाहिलेला आहे. इथं महिला आहेत, एकूण गा बसमध्ये तीस ते चाळीस प्रवासी होते. नेमकं काय करमाळा प्रशासन, करमाळा आगार प्रशासन नेमकं काय करतंय? झोपेचं सोंग घेतंय का खरंच झोपलेलं आहे का? नेमकं वरिष्ठांकडनं खरंच त्यांना मदत मिळत नाही? हा एक संशोधनाचा विषय या ठिकाणी करमाळा प्र करमाळा तालुक्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आणखी किती बळी जाणार हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. तहसीलदार जर या ठिकाणी वेळीच जर फक्त करमाळा तालुक्याच्या इतिहासामध्ये तहसीलदारांनी करमाळा आगार प्रमुखांची या ठिकाणी बैठक घेतली होती. आतापर्यंत कधीच करमाळा आगार प्रमुखांची बैठक घेतली गेली नव्हती, परंतु फक्त यांच्यामुळे बैठक घ्यावी लागली आणि तरी सुद्धा नादुरुस्त बसेसवर कोणतीही कारवाई किंवा कोणतीही ठोस उपाययोजना झालेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे या ठिकाणी आता किती लोकांचा जीव गेल्यावर करमाळा आगार हे नादुरुस्त बसेस विषयी आणखी सुद्धा सकारात्मकतेनं बघणार आहे हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. तरी या नादुरुस्त बसेस विषयी आपण आणि करमाळा तालुक्याची मीडिया हे कंटिन्यू आवाज उठवत आहे आणि त्याचा आवाज हा या झोपलेल्या करमाळा आगाराविषयी कधी यांच्या कानावर जाईल हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. धन्यवाद.